जय शिवराय, जय भीम. संगीता वानखडे सतत रमेश पाटील आणि श्री मनोज जरांगे पाटील यांनीही मराठा समाजाच्या बाया सोडलेल्या आहेत संगीता वानखडेवरती बुकण्यासाठी, असंही संगीता वानखडे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते. पण हे सिद्ध करून दाखवण्यामध्ये तुझ्यामध्ये धमक आहे का संगीता वानखडे? का बरं तू सतत रमेश पाटील आणि श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका करत असते? का बरं तुझं सहन का बरं होत नाही? तुला मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जरांगे दादांनी टोकाचं पाऊल उचलले आणि तू त्यांच्यावरती टीका करते. म्हणजे किती दुर्दैव आहे आपलं की आपल्या समाजातली एक घाण व्यक्ती म्हणजे संगीता वानखडे ही जर कधी जरांगे दादा पाटील यांच्यावरती टीका करत असेल तर आपल्यासारखं दुर्दैव कोणाचंच नाही. आणि हो, संगीता वानखडे तुझा तर जाहीर निषेध करतो आणि हो, स्पष्ट मत आहे ना तुझं, तर मला ह्या प्रश्नाचे उत्तर दे. दादावरती बोलण्या इतकी तू मोठी आहेत का? जे लक्ष्मण हाके, वाल्मिक कराड, नवनाथ वाघमारे, ज्या टायमाला संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या टायमाला समाजसेविका ही संगीता वानखडे कुठं गेली होती? वाल्मिक कराड विरोधात का बरं तिने व्हिडिओ नाही बनवले? लक्ष्मण हाके एवढा गरळ ओकत आहेत, मग त्याच्यावरती का बरं व्हिडिओ बनवली? ते एक बटुले बाबा, त्या बटुले बाबालाही ना बोलली, मग संगीता वानखडे फक्त दादाविषयी गरळ का ओकत आहे? ह्याच माध्यमातून PK PRODUCTION यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना या व्हिडिओच्या संदर्भात आणि संगीता वानखडे यांची पोल खोल करणारा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर बनवत आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस दादांनी आरक्षणाचा हत्यार उपसलं त्या त्या वेळेस संगीता वानखेडे ही बाई आपल्या दादाविरोधात का बरं बोलते, त्याचा खरं कारण आज सर्वांच्या समोर आलं आहे. कारण की संगीता वानखडे ही मॅनेज झालेली आहेत. संगीता वानखेडेला हड्डी फेकलेली आहेत. जसं लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना हड्डी फेकलेली आहे, तसंही संगीता वानखेडेला हड्डी फेकली आहे. आरक्षणाचा मुद्दा साईडला ठेवा आणि संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करणारे आरोपी त्यांच्यावरती एकतरी वाल्मिक कराड यांच्यावरती एकही व्हिडिओ बनवला का? का बरं बनवला नाही? वाल्मिक कराड तुझा कोण आहे? वाल्मिक कराडला तू घाबरते ना? पण हो, दादावरती बोलण्याचं इतकं तू दादांनी सांगितलं म्हणून आजपर्यंत आम्ही तुझ्यावरती कठोरात कठोर कारवाई नाही केली. पण हो, लक्षात ठेव, कारण की पाच कोटी मराठा समाजाचं काळीज म्हणजे जरांगे दादा पाटील यांच्यावरती जर कधी गरळ ओकत असेल तर तुला चोप देण्याची गरज आहे. आणि संगीता वानखडे, तू काही एखादी मोठी नेती लागून गेली नाही की आणि तू समाजसेविका म्हणजे काय ह्या प्रश्नाचं आधी उत्तर दे. दादावरती जे नेहमी गरळ ओकत असते ना, त्या त्याच्या अनुषंगाने मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. तू आधी स्वतः तू तुझ्या मुलीचं आणि तुझं हे क्रेडिट डाऊन करत आहे. आणि हो, संगीता वानखडे दादावर टीका करून दा पोट भरण्याचं काम करत आहे फक्त, बाकी काहीच नाही. तू आरक्षण भेटून देणार आहे का? तू आरक्षण देणार आहे का आम्हाला? एखादा तरी ठोस पाऊल उचलला का तू? तू तुझेच व्हिडिओ बनवते आणि तुझे ट्रोल करते, जे थंबनेलच्या बाऱ्यात आंदोलन करते. अरे मराठा आरक्षणासाठी आंदोलन कर ना. कोणती समाजसेविका आहे तू? जे भाड्यानं आणलेली त्या बायाचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि हो, तू जर कधी आमच्यावर गरळ ओकत असेल तर आम्ही तुझ्यावर गरळ वाकणार. तू काही एखादी महान नेतीने लागून गेली, लक्षात ठेव. जर कधी इथून पुढं जर कधी तू जर कधी तुझं हे गरळ ओकणं थांबवलं नाही तर आम्हीही सायबर क्राईममध्ये जाऊन तुझी कंप्लेंट करू. जय शिवराय. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो.